shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 सप्टेंबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत दुर्गा अष्टमी, ज्याला महाअष्टमी असे म्हटले जाते. महाअष्टमी हा नवरात्रीचा प्राण मानला जातो. या अष्टमी तिथीचा प्रारंभ 29 सप्टेंबरला संध्याकाळी 4 वाजून 32 मिनिटांनी होणार आहेत आणि 30 सप्टेंबरला संध्याकाळी 6 वाजून 7 मिनिटांपर्यंत असणार आहेत. उदय तिथीनुसार विचार केल्यास अष्टमी तिथी ही 30 सप्टेंबर रोजी साजरी केली जाणार आहेत. यंदा 2025मध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती एकूण 10 दिवसांची असल्यामुळे तृतीया तिथी ही 2 दिवस आली होती. त्यामुळे अनेक जणांना प्रश्न पडला होता की अष्टमी तिथी ही नक्की कोणत्या दिवशी साजरी करावी, तर आपल्याला अष्टमी तिथी ही 30 सप्टेंबरला म्हणजे मंगळवारी साजरी करायची आहे. तसेच या दिवशी कन्यापूजन, होम हवन सुद्धा केले जाणार आहेत. धार्मिक दृष्टीने महाअष्टमी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात आणि म्हणून तुम्हाला तुमच्या घरात घट असो किंवा नसो तरीही उद्या सकाळी एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत, जीवनातील सर्व शत्रू हे संपून जातील आणि संपूर्ण नवरात्रीचं शुभ फळ तुम्हाला प्राप्त होईल. नवरात्रीमध्ये जो अखंड दिवा आपण लावतो तर त्या अखंड दिव्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आत तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. जर हा दिवा तुम्ही अष्टमीला तुमच्या घरामध्ये लावला तर तुम्हाला नवरात्रीमध्ये आपण जो अखंड दिवा लावतो तर त्या अखंड दिव्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला हा दिवा लावल्याने प्राप्त होते. इतकं महत्त्व या दिवशी हा दिवा लावायला दिले जाते. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे देखील येणार नाहीत. आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये हा एक दिवा जो आहे तर तो लावलाच गेला पाहिजे.
दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानला जातो, जो दारिद्र्यनाशक आहे. जेव्हा आपण देवघरासमोर दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय करतो तेव्हा ती सेवा आणि तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. त्यामुळे दिव्यासंबंधित आपण जे उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उद्या महाअष्टमी आहे म्हणून सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील जी काही तुम्ही नित्य पूजा करत आहेत तर ती पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही या पद्धतीने धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न केले तर देवी देवता सुद्धा प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्याला उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आता उपाय हा आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. मग हा दिवा तुम्ही मातीचा, स्टीलचा, पितळेचा कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीही चालणार आहे. फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही चमटलेला फुटलेला असा दिवा घेऊ नका, नाहीतर याचं अपूर्ण फळ मिळत असतं. दिवा घेतल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घाला, नसेल तूप तर मग तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. यानंतर आपल्याला या दिव्याला 2 वाती लावायच्या आहेत, म्हणजे द्विमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. 2 दिशेला 2 वाती येतील अशा पद्धतीने 2 मुखी दिवा आपल्याला लावायचा आहे. नेहमी आपण चौमुखी किंवा एकमुखी किंवा नवमुखी दिवा लावत असतो, परंतु उद्या महाअष्टमीला आपल्याला द्विमुखी दिवा लावायचा आहे, म्हणजे 2 दिशेला 2 वाती येतील अशा पद्धतीने तुम्हाला वाती त्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा. दिव्याला तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे. दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंग टाकायचे आहेत. बघा, लवंग या दुर्गा देवीला अत्यंत प्रिय आहेत आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी लवंगांचा उपाय हा आवर्जून केला जातो, म्हणून तुम्हाला 2 लवंग दिव्यामध्ये टाकायचे आहेत. हळद कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि यानंतर तो दिवा तुमच्या देवघरामधून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये ईशान्य दिशा कोणती आहे ते व्यवस्थित बघून घ्या. सूर्य कुठे उगवतो, कुठे मावळतो त्यानुसार तुम्हाला ईशान्य दिशा जी आहे तर ती ठरवायची आहे आणि योग्य ठिकाणी तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा लावायचा आहे.
आपल्या vastushasra मध्ये ईशान्य कोपरा हा खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिशेला सर्व देवी देवतांचे निवासस्थान मानले जाते आणि म्हणून इथे हा दिवा लावल्याने सर्व देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात. आता हा दिवा तिथे तुम्ही लावल्यानंतर तुम्हाला संपूर्ण दिवसभर रात्रभर हा दिवा अखंड तेवत राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. तेवढं भरपूर तूप किंवा तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि हा अखंड दिवा आपल्याला अष्टमीच्या दिवशी सकाळपासून लावायचा आहे. नवमीपर्यंत म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत तेवत राहील एवढं तेल किंवा तूप त्यामध्ये तुम्ही घाला आणि दिवा भिजणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. जर तुम्ही अष्टमीला असा दिवा तुमच्या घरात लावला तर बघा तुम्हाला नवरात्रीमध्ये आपण जो अखंड दिवा लावतो तर त्याचं संपूर्ण शुभफळ प्राप्त होते. म्हणून हा दिवा लावायला खूप महत्त्व आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होते, आर्थिक समस्या दूर होतात, तसेच कोणतीही वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. म्हणून एक दिवा तिथे नक्की लावा. दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला उद्या तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती संध्याकाळी एक दिवा आवर्जून लावायचा आहे. संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. उद्या मंगळवार आहे, आपल्या कुलदेवीला समर्पित असणारा वार आहे. या दिवशी महाअष्टमी आलेली आहे, त्यामुळे अनेक दृष्टीने महाअष्टमी ही खूप महत्त्वाची असणार आहे. म्हणून तुम्हाला संध्याकाळी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. तूप नसेल तर तेलाचा दिवा लावा. एक मातीची पंती घ्या किंवा कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेऊ शकतात. त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आणि असा हा दिवा प्रज्वलित करून मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचाच आहे, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा तिथून येते आणि तिथे या दिवशी हा दिवा लावल्याने फक्त लक्ष्मीच आपल्या घरामध्ये प्रवेश करेल, अलक्ष्मी ही आपल्या घरापासून दूर राहील. त्यामुळे हा एक दिवा सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा एक दिवा तुम्ही नक्की लावा, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. असं म्हणतात की ज्या घरामध्ये तुळस असते ना त्या घरातील कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. म्हणून तुमच्या घरीसुद्धा तुळस असेल तर तिच्यापाशी एक तुपाचा दिवा तुम्ही आवर्जून लावा. या दिवशी हे छोटे छोटे उपाय करायला खूप महत्त्व आहे. उपाय हे अगदी छोटे आहे परंतु खूप प्रभावी आहेत. या उपायांचा आपल्याला अनेक पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. त्याचबरोबर उद्या आपल्याला अष्टमीला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या घराची भरभराट व्हायला सुरुवात होते.
कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळद कुंकू तुम्हाला लावून त्याची पूजा ही आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला 11 लवंग अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना एक लवंग हातात घ्यायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र बोलायचा आणि एक लवंग तुम्हाला अर्पण करायची. असे तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणून हा 11 लवंग अर्पण करायचे आहेत. यामुळे तुम्हाला त्याचे खूप चांगले लाभ जे आहेत तर ते बघायला मिळतात. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या घरात धन संपत्ती पैसा हा कधीही कमी पडत नाही. तसेच अष्टमीला कुमारी मुलींना घरी बोलावून त्यांची पूजा देखील केली जाते. त्यांना जेवण देण्यासोबतच शृंगाराचे साहित्यसुद्धा अर्पण केले जाते. तसेच त्यांना यथाशक्ती 11 रुपये 21 रुपये दक्षिणासुद्धा तुम्हाला द्यायचे आहेत. ही दक्षिणा द्यायला खूप महत्त्व आहे. म्हणून उद्या तुम्ही कन्यापूजन करणार असेल तर त्या कन्येंना तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे पैसे म्हणजे दक्षिणा जी आहे तर ती द्यायची आहेत. तर हे अत्यंत प्रभावी आणि छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या महाअष्टमीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.